आज एक तुम्ही पत्रकार परिषद पण घेतली आणि निवेदन दिलं पोलीस स्टेशनला, काय विषय आहे नेमका?
आज आम्ही महाविकास आघाडी तुळजापूरच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना, म्हणजे आज तहसीलदार मार्फत आणि पोलीस निरीक्षक मार्फत या ठिकाणी निवेदन दिलं की तुळजापूर तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे आणि या ठिकाणामध्ये ड्रग्सचं प्रमाण वाढतं प्रमाण याबाबत आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रारी दिलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगानं आज परवाच आपण बघितलं तर तामलवाडीमध्ये ड्रग्स काही तरुणांकडनं सापडलं, मुंबई कनेक्शन सापडलं आणि त्या अनुषंगाने आज आम्ही पत्रकार परिषद या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेतली. आणि त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचं एवढंच म्हणणं आहे की जे काही आज ही आरोपी सापडलेले आहेत ते तुळजापूरचे त्यातले दोन आरोपी आहेत, बाकी नळदुर्गचा एक आरोपी आहे, अन्य बाकीचे आरोपी आहेत. तर आज त्यांच्या जे काही कॉल रेकॉर्डिंग्स असतील, CDR report असेल तो तपासून जी काही सूत्रांकडनं आम्हाला पण माहिती मिळालेली की 19 नावं निष्पन्न झालेली आहेत की आसपासील तुळजापूर तालुक्यातली आहेत. आज तरुणांना अशा वाम मार्गाला लावणारी एक टोळी तुळजापूरमध्ये सक्रिय झालेली आहे आणि त्याला नेस्ताभूत करण्यासाठी आज पुजारी मंडळ असेल, महाविकास आघाडी असेल आणि सर्वच तुळजापूर ग्रामस्थ असतील किंवा तुळजापूरचे नागरिक असतील, हे एकवटून आज लाक्षणिक उपोषण केलं, आज पत्रकार परिषद घेतली. उद्या आम्ही जर ह्याच्यावर जर नियंत्रण नाही राहिलं तर आम्ही पोलिसांच्या विरोधात, ह्या प्रशासनाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन उभा करू.
आज महाविकास आघाडी तुळजापूर यांच्या वतीने पत्रकार परिषद घेतली. गेली 5 दिवसाखाली तांबळवाडी येथे 3 आरोपींना पकडलेलं आहे. पेडलर, ड्रग्ज विकणारे पेडलर पकडलेले आहेत. आमची प्रामुख्याने मागणी आहे की गेली 2 महिने झालं आज महाविकास आघाडी पाठपुरावा करून जे तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज विकला जातो याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेले आहेत, त्यांना स्मरणपत्र दिले आहे. तरी तुळजापूर शहरातील DYSP असतील, PI असतील, यांनी 2 महिन्यात काहीही कारवाई केलेली नाही. तर SP साहेबांना कळाल्यावर SP साहेबांनी तांबडवाडचं पोलीस स्टेशन आणि LCB या दोन्ही संस्थांना त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्यांचं अभिनंदन आहे. परंतु तुळजापूरमधला युवक थोडा बिघडत चाललेला आहे, याच्यावर अंकुश आणण्यासाठी या पोलीस स्टेशनने कारवाई करावी हीच मागणी आहे.